नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 22 सप्टेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? इस्रोच्या चंद्रयान 4 मोहिमेचे एकूण मंजूर बजेट किती आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी 2104 कोटी एवढं काय आहे तर इस्रोच्या चंद्रयान 4 मोहिमेसाठीचं एकूण मंजूर बजेट आहे. आता या ठिकाणी हे जे काय चंद्रयान 1 आहे, 2 आहे, 3 आहे याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. लिहून घ्या. सुरुवातीला चंद्रयान 1 बद्दल हे लॉन्च करण्यात आलं 22 ऑक्टोबर 2008ला. कोणत्या रॉकेटच्या माध्यमातून? तर PSLV XLC11 या रॉकेटच्या माध्यमातून. आणि शेवटचा संपर्क केव्हा झाला त्याचा? तर 28 ऑगस्ट 2009ला. हे झालं चंद्रयान 1 बद्दल. चंद्रयान 2 बद्दल दोन गोष्टी लिहून घ्या. हे लॉन्च झालं 22 जुलै 2019ला आणि LVM3M1 या रॉकेटच्या साह्याने ते लॉन्च करण्यात आलेलं आहे. हे झालं चंद्रयान 2 बद्दल. आणि चंद्रयान 3 बद्दल लिहून घ्या. प्रक्षेपण तारीख होती या ठिकाणी सतीश धवन श्रीहरिकोटा आंध्र प्रदेश या ठिकाणावरून 14 जुलै 2023ला. त्यानंतर जे काही रॉकेट होतं त्या रॉकेटचं नाव होतं LVM3 Mark 3, हे या ठिकाणी लॉन्च व्हेकल होतं. जे काही लँडर होतं लँडरचं नाव होतं विक्रम आणि जे काही रोव्हर होतं ज्याचं नाव होतं प्रज्ञान. आणि हे लँड कधी झालं तर 23 ऑगस्ट 2023ला. या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. भारतीय लष्कराने उच्च उंचीवरील ऑपरेशन्स वाढवण्यासाठी खालीलपैकी कोणाशी सामंजस्य करार केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तिरंगा पर्वत बचाव. ही जे काही या ठिकाणी जे काही हाय लेवलवरचे म्हणजे उंच उंच ठिकाणावरचे जे काही ऑपरेशन असतात ते वाढवण्यासाठी तिरंगा पर्वत बचाव यासाठी सामंजस्य करार केलेला आहे. या सामंजस्य कराराचे उद्दिष्ट आव्हानात्मक परिस्थितीमध्ये बचाव कार्य करण्याची भारतीय लष्कराची क्षमता सुधारणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. ठीक आहे, अशाच प्रकारचे वेगवेगळे ऑपरेशन्स असतात भारताच्या साईडने या ठिकाणी राबवण्यात आलेले आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की लिहून घ्या, ऑपरेशन कावेरी सुदानमधून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी राबवण्यात आलं होतं. ऑपरेशन करुणा मोचा चक्रीवादळामुळे प्रभावित झालेल्या म्यानमारला मदत करणे. ऑपरेशन दोस्त भूकंपग्रस्त तुर्कीला मदत करण्यासाठी. ऑपरेशन गंगा युक्रेनमधून भारतीयांना परत आणण्यासाठी. ऑपरेशन देवी शक्ती अफगाणिस्तानातून भारतीयांना परत आणण्यासाठी.
वंदे भारत मिशन कोविड-19 प्रभावित भागातील भारतीयांना परत आणण्यासाठी, ऑपरेशन अजय इस्रायल आणि हमास यांच्यातील संघर्षामध्ये अडकलेल्या भारतीयांना बाहेर काढण्यासाठी आणि त्रिनेत्र ऑपरेशन लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. पहा, जसं की मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगतो, एकतर पहिली गोष्ट तुम्ही किती अभ्यास करता ह्याला महत्त्वाचं नाहीये, तुम्ही केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट मी वारंवार काय सांगतो की तुमचं जे काही कर्म आहे, काय आहे सध्याच्या स्थितीमध्ये कर्म, अभ्यास करणं, त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे तुमचं या ठिकाणी कर्म आहे, बरोबर. मग मी शिक्षक आहे किंवा मी तुम्हाला शिकवतो, जर मी तुम्हाला उपदेश देत असेल कन्सिस्टन्सी मेंटेन करा, तर मी माझ्या शिकवण्यामध्ये सुद्धा कन्सिस्टन्सी मेंटेन केलीच पाहिजे, बरोबर का नाही? ठीक आहे. 2 नंबरचा प्रश्न काय आहे, दरवर्षी जागतिक गेंडा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्याच दिवशी दरवर्षी 22 सप्टेंबरला आपण विद्यार्थी मित्रांनो जागतिक गेंडा दिवस म्हणून साजरा करतो. याच दिवशी यावर्षी आपण जागतिक नदी दिवस म्हणून साजरा करतो. कन्फ्युजन करून घेऊ नका. सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी आपण दरवर्षी जागतिक नदी दिवस, वर्ल्ड रिव्हर डे म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, दोन्हीही गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. ऑस्ट्रेलियातील प्रसिद्ध मेलबर्न युनिव्हर्सिटीने भारतामध्ये पहिले जागतिक केंद्र कोणत्या ठिकाणी उघडलेले आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दिल्लीमध्ये या ठिकाणी भारतातील पहिले जागतिक केंद्र उघडण्यात आलेले आहे. कोण? तर ऑस्ट्रेलियातील प्रसिद्ध मेलबर्न युनिव्हर्सिटीने. ठीक आहे, 2 पॉईंट लिहून घ्या. हे केंद्र स्थानिक विद्यार्थी, माजी विद्यार्थी तसेच सरकारी अधिकारी आणि शैक्षणिक भागीदार यांच्या सहकार्याने उघडण्यात आलेले आहे.
मेलबर्न ग्लोबल सेंटर दिल्लीचे उद्दिष्ट शिक्षण, संशोधन आणि उद्योगामध्ये सहकार्य करणे हे याच्या मागचं मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात उंच बांबू टावरचे उद्घाटन कोठे झालेले आहे? तर पर्याय क्रमांक ए छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत जगातील सर्वात उंच बांबू टावरचे उद्घाटन करण्यात आलं आहे. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. अंदाजे 11 लाख रुपये खर्चून बांधलेला हा टावर स्टँड 140 फूट उंच आहे आणि 7400 किलोग्राम वजनाचा आहे. ठीक आहे, लगेच काय करूया, भारतातील जे काय अन्य प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. भारतातील पहिले वैद्यकीय संस्थात्मक संग्रहालय उघडण्यात आलं चंदीगडमध्ये. देशातील पहिले अनाथ वकील बनलेले आहेत आपले अश्विन अगवानेजी. भारतातील पहिल्या नाईट स्ट्रीट रेसिंग इव्हेंट उघडण्यात आलं चेन्नईमध्ये. आपत्ती व्यवस्थापन विमा प्रदान करणारे देशातील पहिले राज्य ठरलं आहे नागालँड. विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिन खरेदीसाठी पैसे देणारं पहिले राज्य ठरलं आहे मध्य प्रदेश. निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन दर्जा मिळवणारे भारतातील पहिले विमानतळ ठरले आहे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. भारताचे पहिले संविधान संग्रहालय उघडण्यात आलं हरियाणामध्ये. छत्तीसगडचा पहिला 15 मेगावॉटचा तरंगणारा सोलार प्लांट उभारण्यात आला भिलाई स्टील प्लांटद्वारे. आणि युनिफाईड पेन्शन योजना स्वीकारणारे पहिले राज्य ठरलं आहे महाराष्ट्र राज्य. पुढचा प्रश्न, 23व्या राष्ट्रकुल खेळ 2024चे आयोजन कोणता देश करणार आहे? 23व्या क्रमांकाचे राष्ट्रकुल खेळ म्हणजेच कॉमनवेल्थ गेम्स म्हणता येईल, बरोबर. 2026चं आयोजन कोण करणार आहे? तर पर्याय क्रमांक डी स्कॉटलँड नावाचा देश आहे, तो देश या ठिकाणी 23व्या क्रमांकाचे जे काही संस्करण आहे कॉमनवेल्थ गेम्स 2026चं ते या ठिकाणी आयोजन करणार आहे. हे जे काही या ठिकाणी मग मागचं जे काही कॉमनवेल्थ गेम झालं होतं, मला वाटते 22वी आवृत्ती झाली होती 2022मध्ये, त्याच्यामध्ये विजेतेपद कोण आहे म्हणजेच सगळ्यात जास्त या ठिकाणी पदके कोणाला मिळाले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. 2022चं जे काही कॉमनवेल्थ गेम्स आहे ते इंग्लंडमध्ये झालं होतं, ज्याच्यामध्ये जे काही मेडल टॅली झाली त्याच्यामध्ये 1 नंबरला आहे ऑस्ट्रेलिया देश. ऑस्ट्रेलियाने टोटल 179 पदके जिंकली, ज्याच्यामध्ये 67 सुवर्ण आहेत, 57 रौप्य आहेत आणि 55 कांस्य आहेत. 2 नंबरला होता इंग्लंड देश, 3 नंबरला आहे कॅनडा, 4 नंबरला आहे आपला प्यारा भारत देश. भारताने टोटल 61 पदके जिंकले, ज्याच्यामध्ये 22 सुवर्ण आहेत, 16 रौप्य आहेत आणि 23 कांस्य आहेत. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या माजी भारतीय क्रिकेटपटूची श्रीराम फायनान्सचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक सी राहुल द्रविड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर श्रीराम फायनान्सचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून राहुल द्रविड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राहुल द्रविड यांना वेगवेगळ्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. अर्जुन अवॉर्ड 1998मध्ये, पद्मश्री 2004मध्ये आणि पद्मभूषण 2013मध्ये. एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. बंदरे, शिपिंग आणि जलमार्ग मंत्रालय याचे नवीन ब्रँड अँबॅसेडर बनवले आहेत मनु भाकर, जे की आपण मला वाटते काल परवाच्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तरीसुद्धा एकदा रिव्हिजन करूया. अलीकडील जे काही नवनवीन कंपन्यांचे जे काही ब्रँड अँबॅसेडर बनवण्यात आलेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. मनु भाकर बंदरे, शिपिंग आणि जलमार्ग मंत्रालयाचे नवीन ब्रँड अँबॅसेडर बनलेले आहेत. आलिया भट फ्रेंच कॉस्मेटिक निर्माता लॉरियल पॅरिसचे ब्रँड अँबॅसेडर बनले आहेत. सलमान खान GRM basmati तांदूळाचे या ठिकाणी अँबॅसेडर बनलेले आहेत. दिनेश कार्तिक SA20 लीगचे, त्यानंतर MotoGP इंडियाचे शिखर धवन, त्यानंतर बिस्लेरी लिमोनाटाचे आहेत आदित्य रॉय कपूर, त्यानंतर ग्रीनेडचे उत्तम पोषण आणि तंबाखू नियंत्रण मोहिमेचे बनले आहेत अँबॅसेडर PV Sindhu आणि श्रीराम फायनान्सचे बनले आहेत राहुल द्रविड. पुढचा प्रश्न, टाइम्स ट्रॅव्हलने युनेस्कोची कोणती साईट आशियातील सर्वात फोटोजेनिक युनेस्को साईट म्हणून घोषित केलेली आहे? पर्याय क्रमांक बी अंगकोर वाट असं त्या साईटचं नाव आहे, ठिकाणाचं नाव आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. टाइम्स ट्रॅव्हल्सनुसार ही आशियातील जगातील शीर्ष 10 सर्वात फोटोजेनिक युनेस्को जागतिक वारसास्थळे आहेत. या यादीमध्ये कंबोडियाची अविश्वसनीय अंगकोर वाट शीर्षस्थानी आहे, म्हणजेच अव्वल स्थानी अंगकोर वाट आहे. पहा, लक्षात घ्या, सोप्या भाषेत सांगतो. हे जे काही आशियातील सर्वात फोटोजेनिक युनेस्को साईटची यादी आहे, बरोबर. त्याच्यामध्ये 1 नंबरला कोणता आहे तर अंगकोर वाट, 2 नंबरला ताजमहल, 3 नंबरला हम्पी, 4 नंबरला चीनची ग्रेट वॉल आणि 5 नंबरला बागान म्यानमार. ठीक आहे. पुढचा प्रश्न, मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए न्यायमूर्ती जस्टिस सुरेश कुमार कैत असं त्यांचं नाव आहे. मध्य प्रदेशबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुबाई छगनबाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. 8 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पुढचा प्रश्न, मंत्रिमंडळाने जैव तंत्रज्ञान क्षेत्रातील संशोधन आणि विकासासाठी कोणत्या योजनेला मंजुरी दिलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बायोराईड स्कीम असं त्या योजनेचं नाव आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. बायोराईड योजना नाविन्यपूर्णतेला चालना देण्यासाठी, जैव उद्योजकतेला चालना देण्यासाठी आणि जैव उत्पादन आणि जैव तंत्रज्ञानातील जागतिक नेता म्हणून भारताचे स्थान मजबूत करण्यासाठी डिझाईन करण्यात आलेलं आहे. दुसरा पॉईंट, संशोधनाला गती देणे, उत्पादन विकास वाढवणे आणि शैक्षणिक संशोधन आणि औद्योगिक अनुप्रयोगांमधील अंतर कमी करणे हे याच्या मागचं मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, ग्रीन शिपिंग, डिजिटलायझेशन आणि शाश्वत विकासावरती लक्ष केंद्रित करण्यासाठी भारताच्या सागरी क्षेत्राने खालीलपैकी कोणत्या देशाशी सहकार्य केलेले आहे? पर्याय क्रमांक सी डेन्मार्क सोबत सहकार्य केलेले आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. दोन्ही राष्ट्रे शाश्वत सागरी पद्धती पुढे नेण्यासाठी जवळून काम करत आहेत आणि डेन्मार्क ज्या देशाची राजधानी आहे कोपनहेगन, चलन वापरलं जातं डॅनिश क्रोन आणि पंतप्रधान आहेत मेट फ्रेडिक्सन.
पुढचा प्रश्न, स्वच्छता ही सेवा 2024 मोहिमेचा एक भाग म्हणून आयोजित केलेल्या सफाई मित्र संमेलनामध्ये राष्ट्रपती मुर्मू कोठे उपस्थित होत्या? तर पर्याय क्रमांक बी उज्जैन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. या वर्षीच्या मोहिमेमध्ये स्वच्छता कर्मचाऱ्यांना सुविधा देणे आणि त्यांचा सन्मान करणे हा याच्या मागचा मेन पर्पज होता. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, इस्रोद्वारे शुक्र मोहीम केव्हा प्रक्षेपित करण्याचं या ठिकाणी एम आहे, लक्ष आहे? तर पर्याय क्रमांक ए 2028 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक लास्ट पॉईंट लिहून घ्या. सप्टेंबर 2024 पर्यंत इस्रोची मार्च 2028 मध्ये व्हीनस ऑर्बिटर मिशन सुरू करण्याची योजना या ठिकाणी आखण्यात आली आहे. क्लिअर? थोडीशी मी माफी मागतो, या ठिकाणी थोडासा आवाज बसल्यामुळे मला सुद्धा थोडासा कंटिन्यू रेकॉर्डिंग करायला थोडासा त्रास होत आहे, परंतु कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, हॉकी एशियन चॅम्पियन्स ट्रॉफी 2024चे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? भारत, चीन, बांगलादेश की पाकिस्तान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.